चौऱ्याण्णव झिरो पाच. कामागिमाची पूर्ण गॅरंटी आहे आणि न मारण्याची गॅरंटी आहे.
हे हे कोणती बघा ओरिजिनल आहे, पूर्ण खाली म्हणते आले.
शुक्रवारी इली
इसको छोड़ रहे बटन इसी काढ रही शूटिंग ये.
हां,
सात लीटर ठीक है उसमें. ठीक है, ये होगा चौबीस कॅरेट आहे. क्या बोला मैंने?
शुक्रवारी इली दादा, पोटा खाली वगार आहे त्याच्या.
वगैरे का काय दूध चालू आहे?
सा- शुक्रवारी इली इथं सहा किलो चीक आहे सध्या.
असं का? नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसुद्धा आपण आलेलो आहोत पुसद बैल बाजारमध्ये आणि अ, आजच्या बाजाराला आपण बैल बाजार न म्हणता म्हशीचा बाजार म्हणलं तरी चालेल, कारण अ, आता बाजारमध्ये बैलापेक्षा जास्त प्रमाणात म्हशीच येत आहे आणि भरपूर म्हशीचे व्हिडिओ आपण आजच्या व्हिडिओमध्ये काढलेले आहे. सोबतच काही बैलजोड्याचे अ, व्हिडिओ आहेत. तर आजचा व्हिडिओ बघा, कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. एखादी म्हैस किंवा बैलजोडी आपल्याला आवडली तर त्या त्या मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्याचा व्यवहार करू शकता. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे किमतीची, तर किंमत जे सांगितलेली असते तर त्या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त होतं. तर किमतीचं तुम्ही प्रत्यक्ष फोन केल्याशिवाय काही कमी जास्त होऊ शकत नाही. तर पहिले फोन करा, नंतर मग किमतीचं ठरवता येईल त्याच्यातनी. तर ठीक आहे, मग बघा व्हिडिओ.
गावरान आओ तो मैंने उसको दिया नहीं ना तुम्हारा.
अ, तोफिक भाऊ, किती म्हशी आहे आपल्याकडे आज?
आज सात आहे भाऊ.
सात आहेत नाही का?
हो.
कोणत्या कोणत्या जातीचे आहे?
सग गावरान आहे तर सगळे.
गावरान आहे का?
हो.
बरं, ते पहिले जे आहे ते मग काय जनलेली आहे का काय?
जनलेली आहे, तिच्या खाली पाच लिटर दूध आहे.
हां हां.
हो.
आणि वासरू काय आहे तिला?
खाली आहे.
हल्ले आहे नाही का?
हो.
आणि हे दोन नंबरची?
ती गाभण आहे भाऊ.
गाभण आहे का?
हो.
किती दिवस घेते?
आठ दिवस टाईम आहे तिला.
असं का? किती वेळ येतात मग?
तिसऱ्या येतात आहे भाऊ, तिसऱ्या चौथ्या.
बरं बरं. पहिल्या म्हशीची काय किंमत सांगायची?
तिचे पन्नास हजार.
पन्नास हजार.
हो.
आणि दुसरी?
तिचे एकावन्न.
एकावन्न.
हो.
हे हे तीन नंबरची आहे, हे गाभण आहे काही?
गाभण आहे, हिला आठ दिवस टाईम आहे.
हां हां. हिची काय होईल किंमत मग?
तिचे पन्नास हजार.
बरं. आणि हे चार नंबरची जे वगार आहे ते?
ते वगार जनलेली आहे, आठ दिवस झाले तिला.
हां.
सध्या पाच लिटर दूध भरायले तिला.
पाच लिटर दूध चालू आहे.
हो, अडीच अडीच.
हां हां. खाली काय तिच्या?
खाला हले आहे तिचे.
मग ते प्युअर गावरान आहे का काय क्रॉस आहे ते?
क्रॉसिंग, जाफरामध्ये क्रॉसिंग आहे ती.
जप हां हां.
हो.
बरं, हिची काय होईल किंमत मग?
हिची किंमत पंचावन्न हजार रुपये, कमी जास्त होईल.
पंचावन्न हजार सांगता, कमी जास्त होईल नाही का?
हो.
बरं. आणि हे हां.
पाचवा नंबर. चंद्री, तिला टाईम आहे आठ दिवस.
आठ दिवस टाईम आहे का?
हो, किंमत साठ हजार रुपये.
साठ हजार. मोठी म्हैस आहे नाही का?
हो, मोठी म्हैस आहे.
बरं, काय राहील दुधा किती जनल्यावर?
जनल्यावर चार चार देऊ शकते.
चार चार दिवस होते नाही का? बरं, हे सहा नंबरची मग मोठी?
सहा नंबरची मोठी आहे म्हैस, कासाला चांगली आहे. तीन ते चार दिवस घेईल जणायला.
हां हां हां.
तिची नऊ लिटरची गॅरंटी आहे, किंमत पासष्ट हजार रुपये.
नऊ लिटरची गॅरंटी, किंमत पासष्ट हजार रुपये.
हो.
बरं, किती वेळातली आहे ती?
हे तिसऱ्या येतात आहे दादा.
बरं. आणि हे शेवटची आहे ती जनलेली आहे वाटते नाही का?
हो, ते काल जनली.
हां.
तिला तीन तीन लिटर सध्या कच्चं दूध आहे.
बरं, काय सोबत तिच्या?
सोबत तिच्या वगैरे आहे.
वगार आहे नाही का?
हो.
बरं, काय किंमत सांगता मग त्याची?
तिचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये.
हो.
बरं, अशा प्रकारच्या सात म्हशी आहे.
हो.
ते एक आपला नंबर सांगा दादा.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस. ठीक आहे, धन्यवाद.
तोफिक भाईची दावण म्हणून टाकावं.
हां हां. कोणते आपल्या? हां, एक काय गाभण आहे का दादा? किती महिन्याची? असं का? बरं, काय किंमत सांगता मग त्याची? पासष्ट हजार रुपये. आणि हे समोरचे आहे ते? पन्नास हजार. किती दिवस बाकी आहे तिला?
बरं, आपला मोबाईल नंबर द्या एकदा.
पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट डबल झिरो चौसष्ट
पंच्याण्णव पंचेचाळीस बासष्ट काय म्हणले आखरी?
डबल झिरो चौसष्ट.
हे हे कोणती वगारू आहे?
शुक्रवारी इली लाय जा.
ओरिजिनल आहे, पूर्ण खाली म्हणते आले.
ए, इसको छोड़ रे बटन. इसी काढ रही शूटिंग. ए
हां,
सात लीटर ठीक है उसमें, ठीक है. ये होगा चौबीस कॅरेट आहे.
शुक्रवारी इली दादा, फो- पोटाखाल वगार आहे त्याच्या.
वगैरे आहे का? काय दूध चालू आहे
स- शुक्रवारी इली इथं सहा किलो चीक आहे सध्या.
असं का? काय किंमत होईल त्याची?
तिचे ऐंशी.
ऐंशी हजार.
अहो, त्याला जास्त नाही सांगतो.
एक बरं, एक मोबाईल नंबर सांगून द्या आपला.
घ्या ना, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न. ठीक आहे.
त्या दोन्हीची बी घे.
दादा, हे म्हैस किती दिवस बाकी येईल?
दोन चार रोज.
तीन चार रोज का? आणि अं, किती वेळ आहे मग ते?
दुसऱ्या.
दुसरे होते.
सहा दात दोन्ही खिळ्या काय मत अशा.
हां,
चीज आहे चीज आज बाजारात.
हा, अशा दोन्ही खिळ्या काय म्हटलं तर घ्यायच्या. सहा दात आहे, सहा दात.
बरं बरं.
टप्पेदार.
हा.
आज बाजारात या
आणि जनल्यावर काय होईल दुधाला ते?
ते देईल बारा ते चौदा लिटर पर्यंत.
बाराच्या वरीच नाही का? बरं, काय सांगता किंमत मग त्याची?
याची किंमत सांगितली दीड लाख.
दीड लाख रुपये किंमत सांगता का?
नाही का?
बरं बरं बरं.
म्हणून सीधा म्हणून सीधा बोल.
मोबाईल नंबर सांगा एकदा याचा.
बरं ना, तेराच नंबर.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस चोवीस सदतीस. हे आपलीच आहे का? हे जनलेली आहे वाटते. काय सोबत तिच्या आले आहे का? आणि दुधाला काय चालू आहे? आठ लिटर. हिची काय होईल मग किंमत? एकवीस. बरं, मोबाईल नंबर हाच अठ्ठ्याण्णव पन्नास.
ते आपण तांबा तुंबा करत आहे, काय करत नाही. काय लोक सवय स्पीड करायची.
ठीक आहे.
दादा, गाय किती दिवस झाले जणून?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस झाले का? काय सोबत गोरं दिले का?
बोर. हो.
बरं, मग दूध काय चालू आहे?
तीन लिटर.
तीन लिटर एका टाईमचं.
हो, एका टाईम. हो.
बरं, मग काय किंमत सांगता गाईची?
अठ्ठावीस हजार.
अठ्ठावीस हजार किंमत सांगता. आणि किती वेळ येतातली आहे ताई?
तिसऱ्या.
तिसरं वेत आहे का?
काटखेडा.
काटखेडा. बरं, एक वेळ आपला मोबाईल नंबर सांगा खरेदीसाठी.
नव्वद अकरा सव्वीस पंच्याहत्तर झिरो सहा.
नव्वद अकरा सव्वीस पंच्याहत्तर झिरो सहा. आता आपण अठ्ठावीस हजार किंमत सांगितली, काही कमी जास्त होईल ना त्यात नाही?
होते रे भाऊ.
बरं, ठीक आहे. तीन लिटर दूध चालू आहे एका टाईमचं आणि सोबत गोरं दिलं नाही का?
हो.
दादा, आपलं नाव काय म्हणलं?
इर्शाद.
बरं, आपलं किती म्हशी आहे आजच्या बाजारामध्ये?
चार आता एक इकली, तीन आता आता.
चार आहेत का? बरं, हां, मग हे मोठी जी म्हैस दिसते समोरची, हिची काय गाभण आहे का ते?
हम्म. हो,
किती दिवस गेले?
चार पाच दिवसात झाले ते.
चार पाच दिवस जाणते का?
हो,
आणि मग दूध काय देईल जनल्यावर?
बारा लिटर दुधाची आहे ती, सहा सहा लिटर.
बाराच. बरं बरं, काय होईल किंमत तिची?
एक पंचवीस सांगायला.
एक पंचवीस सांगायले.
हो,
बरं, दोन नंबरची आहे?
एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार.
हो, दुसऱ्या.
किती वेळ येतातली आहे? दुसरे हिला किती दिवस टाईम आहे आता?
तिला पाच सहा दिवस टाईम.
पाच सहा दिवस नाही का? हे दोन्ही मुर्रा आहे ना जाती ना?
हो,
आणि हे तीन नंबरची?
हे गावरान आहे, तिला बी आठ दिवस टाईम आहे.
हां, आठ दिवस टाईम आहे.
एक लाख रुपये सांगायला.
एक लाख रुपये किंमत. काय राहील द- दुधालाही जनल्यावर?
दहा लिटर दूध देते.
दहा लिटर नाही का? बरं, तर मग आपल्याकडं प्रत्येक बाजारमध्ये किती म्हशी असते?
चार पाच चार पाच राहते.
चार पाच म्हशी असते नाही का? आपला मोबाईल नंबर द्या का खरेदीसाठी.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठेचाळीस तेवीस तेरा.
सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठेचाळीस तेवीस तेरा.
हो.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
हो.
दादा, काय नाव आपलं?
प्रशांत माने.
बरं, किती म्हशी आहे आपल्याकडे आज?
दोन.
दोन आहे का? कोणत्या आहे या?
ते मुर्रा.
मुऱ्हा आहेत का दोन्ही बी? काय गाभण आहे का?
हो, ही दोन चार दिवसात जणते आणि ही पंधरा दिवस घेते.
बरं, हां, किती वेळ येतातली आहे पहिली म्हैस?
ही तिसऱ्या हितात आहे आता.
तिसरी येतात आहे का? पहिले काय दूध वगैरे काय आहे?
दूध दिलं तिने दहा लिटर.
दहा लिटर. बरं, काय होईल मग किंमत तिची?
जोडात का?
जोडीची काय सांगता?
जोडीचे दोन लाख वीस हजार रुपये सांगा.
जोडीची दोन लाख वीस हजार सांगता. आणि एक जर घेतली कोणी मागितली तर?
देऊन देऊन टाका लाख रुपये.
एक लाख रुपये. बरं, तर एकदा खरेदीसाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी झिरो एक्क्याऐंशी पन्नास पन्नास चारशे एकोणचाळीस.
त्र्याऐंशी झिरो एक्याऐंशी पन्नास चारशे एकोणचाळीस. गाव कोणतं म्हणलं आपलं?
पुसद.
पुसदच आहे का?
विटाळावा.
बरं, ठीक. तर या म्हशीचं कसं काय? हे किती वेळातली आहे?
ही तिसऱ्याच इथली आहे.
तिसऱ्या वेतातली आहे का? बरं, काय राहील दुधाला मग?
ही इथं एका टाइमला सहा लिटर दूध दिलं, म्हणजे दोन टाइम तर बारा लिटर दूध आहे.
बरं, ठीक आहे. ठीक आहे दादा, मग धन्यवाद. दीपक भाऊ, गोरा दाती कसा आहे आपला?
अवधात आता.
अवधात आहे का?
हो.
काय किंमत सांगता त्याची?
वीस सांगायला.
वीस सांगायला का?
हम्म.
बरं, मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव सत्तर अडतीस एक्क्याऐंशी एकोणचाळीस.
शहाण्णव सत्तर अडतीस एक्क्याऐंशी एकोणचाळीस. बरं, ठीक. हां, अठरा हजार दिला का? बरं, आणखी किती आहे आपल्याकडे बैल?
आणखीन पाच सहा बोला.
असा बैल आहे. या दाखला करून या. कसं काय दाती?
अवधात करे काय दात करे अवधात आहे. जाय पुढे घ्या, पुढे जा, पुढे घ्या.
अवधात आहे का? हां.
या व्हिडिओ उभे राहते त्याच्याजवळ.
काय सांगाल किंमत?
बावीस हजार.
बावीस. मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकोणतीस ब्याऐंशी एकोणपन्नास तेरा.
पंच्याण्णव एकोणतीस ब्याऐंशी एकोणपन्नास तेरा. काय कामा किंवा लावले आहे काय?
शिकवलाच नाही अजून.
शिकवलंच नाही का? ठीक आहे.
हां. मोहसिन भाऊ, कितने आज?
आठ आणले होते.
आठ आहे का? बरं, ते जोडी आहे का मोठी?
हो, मोठी जोडी आहे.
बरं, असं करणार काहीच होणार नाही आपला.
नाही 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 काय नुक नुकसान काहीच नाही.
हा, तेच म्हणा.
हां, मोठी बैल आहे नाही का? कामा गिमाल कसं काय?
फुल गॅरंटी.
कामाची फुल गॅरंटी. बरं, काय काय किंमत होईल याची?
हा पासष्ट सांगायलो.
पासष्ट सांगायला.
ये ये घे घेणार उभे राहते आणि फिर नेऊ ना हमारा बस बस फोटो आने होना उसमें.
बरं, ठीक आहे ना. हे जोडी दादा?
हे एक जोडी आहे. कामाची माझी फुल गॅरंटी, मारत नाही काय नाही.
हां हां, याची काय किंमत सांगता?
याची साठ हजार.
साठ हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होईल?
हा हो, व्यवहारात कमी जास्त.
व्यवहारात कमी जास्त होईल. बरं, हे एक जोडी आहे का मग?
हा जोडी आहे कट जाती.
कडदाती. याची काय किंमत सांगता?
याची पंचावन्न.
पंचावन्न. बरं, हा एक गोरा आहे का?
हा एक गोरा आहे.
हा दाती कसं आहे?
हा अवधा.
अवदात. कामागिमाला लावायचं आहे का?
अवधा लावायचा आहे.
लावायचं आहे. याची काय किंमत होईल?
त्याची अठरा हजार सांगा.
अठरा हजार. बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा दादा आपला.
नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस.
नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस. बैलाची कामाची न म- न मारण्याची गॅरंटी आहे नाही का?
हो हो, गॅरंटी आपल्यावर.
बरं, ठीक आहे. ठीक आहे दादा मग. तर मित्रांनो, अशा प्रकारची दावण असते मोहसिनभाईची. यांच्याकडे सर्व कामाच्या बैलजोड्या आहेत. आजच्या दावणमध्ये तीन बैलजोड्या ज्या आहेत ते कामाचे आहे आणि एक अवदात अ, गोरा आहे. तर याच्यापैकी कुठल्याही जोडीचा किंवा गोऱ्याचा आपण आपल्याला व्यवहार करायचा असेल तर नंबर दिलेलाच आहे. त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोड्याची किंमत, दाती कसं आहे आणि बाकी माहिती विचारू शकता. कामाचे वगैरे फोटो वगैरे व्हिडिओ फोटो आपण मागू शकता. तर आपण कुठूनही व्यवहार करत असाल तर आधी कामाची आणि न मारण्याची खात्री करून घ्या, त्याच्यानंतरच व्यवहार करा.
जरासा गरम आहे बरं.
कसं काय दादा जोडी दाती?
चार तास सहा तास.
चार दात सहा दात.
हो.
बरं, काय किंमत काय होईल मग याची?
याचे सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हो.
कामा गिमाल कसं काय
लावून घ्यायचे उकाटे आणून.
आणि काही मारते गिरते काय?
काही.
बरं, एक वेळ मोबाईल नंबर सांगा मग.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच.
नव्याण्णव एकवीस एकाहत्तर चौऱ्याण्णव झिरो पाच. कामागिमाची पूर्ण गॅरंटी आहे आणि न मारण्याची गॅरंटी आहे. तर बाजारमध्ये बैलांचा साथसुद्धा मिळतो, तोही बघू आपण आज. बाजारमध्ये कंटिन्यू राहतो तुम्ही पुसद बाजारमध्ये?
कंटिन्यू दरात.
हो. हम्म. आता बैल पोळ्यासाठी मग बैलासाठी काय नवीन काही हे घंट्या?
नवीन आयटम हे आहे, मोर्चे आहे, घंटे आहे, झिला आहे, ते कसाटे आहे.
हां, हे घंटा काय केवढ्यात पडते म्हणले?
एकशे वीस रुपये.
एकशे वीसचा पडते नाही का?
नवीन बेटीचे मोर्चे आहे. भैया गाड़ी गिरा डालेंगे तुम्हारी, बैल वहाँ से अंदर बिल्ले मारने को लग जा रहे बोला. तिथं लावा, तिथं खाली लावा नाही तर तिथं लावा.
हे मोरके काय जोडी असते?
मोरका आहे दोनशे चाळीस रुपये जोड.
हां. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजार होता आपला पुसदचा. त्याच्यामध्ये म्हशी आणि बैलजोड्या आपल्याला पाहायला भेटल्या आहे. तर याच्यापैकी कुठलीही म्हैस किंवा बैलजोडी आपल्याला आवडली असेल तर संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी विचारलेला आहे किंवा मग स्क्रीनवर दिलेला आहे, त्या त्या नंबरवर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि कुठलाही व्यवहार करण्याआधी जे काही माहिती आपल्याला भेटलेली आहे त्याची खात्री करून घ्या, त्याच्यानंतरच व्यवहार करा. तर सुंदर अशा म्हशी आता बाजारामध्ये यायला लागल्या आहेत आणि बैलांचे किमतीसुद्धा फार कमी झालेल्या आहेत. तर आपल्यापैकी कुणालाही शेतीकामासाठी बैलजोडी किंवा मग घरगुती दुधासाठी म्हैस किंवा दूध व्यवसायासाठी म्हैस खरेदी करायची असेल तर सध्या पुसदच्या बाजारमध्ये चांगल्या म्हशी आणि बैलजोड्या येत आहेत. तर आपण नक्कीच बाजारला भेट देऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आणि अ, हे जे व्हिडिओ आहे आपले हे जास्तीत जास्त कास्तकारापर्यंत शेअर करा. ज्यांना गरज असेल या बैलांची म्हशींची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून आपले सर्वांचे धन्यवाद. ठीक आहे.